उद्या आहे गुढीपाडवा आणि त्या गुढीपाडव्यासाठी ना साखरेची माळ लागते. तर मी म्हटलं चला आज आपण घरीच बनवूया. तर इथं मी एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि दोन तारी साखरेचा पाक करण्यासाठी ना गॅसवरती पातेलं ठेवायचं. इथं मी आप्पे पात्र घेतले, त्याला तूप लावून घेतलं मी आणि दोरा घ्यायचा आणि दोरानं जसे जेवढे आपल्याला गाठी पाहिजेत ना तेवढं दोरा त्या आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचा. त्याच्यानंतर एक नाही पाक व्यवस्थित दोन तारी होईपर्यंत छान असं पाक तयार करून घ्यायचा. वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात एक पाक थोडासा घालून बघायचं की गोळा बनतो की नाही साखरेचा. तर छान असा गोळा बनलेला. त्याच्यानंतर मी इथं आप्पे पात्रामध्ये ना ते पाक घालून घेतला. तर थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आणि त्याच्यानंतर असे काढून घ्यायचं. तर एकदम असे परफेक्ट निघून जातात आणि हे झटकन निघतात पण, कारण तूप लावलेलं असतं खाली. एकदम छान अशी माळ निघलेली आणि मार्केटमध्ये गेले ना तर ह्यालाच ना तीस चाळीस रुपये द्यावं लागतं. तर घरच्या घरी ना एकदम सोप्या पद्धतीने अगदी दहा मिनिटात तयार होणारी माळ अशी परफेक्ट घरी तुम्ही बनवू शकता. आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.